बरं होईल हिरीत पडलीस तर म्हणजे पिढा तर जाईल माझी. वैष्णवी,
काय झाले?
अं, एक दीड तास लागेल का आवरायला?
कशाला
हं?
कशाला?
तुझ्या मेकअपला.
काय मेकअप केला मी? हा, काय मेकअप केला?
हं?
दिसतंय का काय केलं? फक्त साडी घातली आणि मग डोकं इसरले. असं दिसत होतं भूतावणी मी रोडला. डोकं नव्हतं इसरायचं.
दवाखाना दवाखाना उघडून डबल बंद व्हायची वेळ आली.
हा,
हं. मग बघ काय करायचं आता.
तुम्हाला काय उठलं की वरी तोंड करून निघायचं जमतंय, पण मला नाही निघत वरी तोंड करून बाहेर.
आणि दुसरीकडे पण जायचं आपल्याला, कपडे कपडे घ्यायचे म्हणले ना.
मला काय घ्यायचं नाही, मला फक्त दवाखान्यात दाखवले का तरी तुमची मेहरबानी होईल. मला दवाखान्यात दाखवा फक्त.
बरं बरं,
कसल्या माणसाच्या हातात जिंदगी आली येऊ. जर माहिती असतं का लग्न झाल्यामुळे जिंदगी बरबाद होती तर कधीच लग्न केलं नसतं. एखादी महाराजीन झाली, संतीन झाली असते, संतीन.
माहिती असतं तर जाऊ दे मग. आता माहीत झाले तर मग कशाला मग ना जर करायचा विचार थोडा.
हा हा, आता काय करू, आता काय करू?
आता माहीत झाले ना. हं?
ते माझ्या बापाने लग्न लावताना सांगितलेलं होतं, बाई दिल्या घरी का मेल्या घरी असतं म्हणले, कसला बी असला तरी जिंदगी काढावं लागते म्हणले, त्याच्यापाशी राहावंच लागतं, नवरा असतं म्हणले तो.
हं. हं. असं म्हणले होते.
हो, जिंदगीभर राहावंच लागेल म्हणले त्याच्यापाशी.
हं, हं.
त्याच्यामुळे आता कसलं बी असलं तरी जिंदगी तर काढ नाही आईबापाच्या नावासाठी. मेन म्हणजे मिडल क्लास फॅमिलीतल्या लोकांचं हेच मेन महत्वाचं आहे असते, तुम्हाला खरं सांगते. ते पुरीला शिक्षण कमी देतात माहिती आहे का?
हं. हं. हं.
शिक्षण देताना त्या म्हणजे विचार करतात दहावीच्या पुढे शिकवायचं नाही, पण ते संस्कार देताना एवढे संस्कार देतात की बाई किती सासरा असून दे, किती ते रोज नालीत मुतारीत लुळून येऊन दे तो नवरा, किती त्याने हाणून दी, त्याने किती मारून दी, त्याने किती सासरवास करून दी, तरी त्याच्यापाशीच राहायचं आणि जिंदगी त्याच्यापाशीच घालायची, त्याच्या हाताखाली घालायची, तिथं राहून त्याचा मार खाऊन मरायचं, पण तिथंच राहायचं.
हं. हं. कोण? हां. हं.
हे शिक्षण मिडल क्लास फॅमिलीत असते, मिडल क्लास फॅमिली तुम्हाला माहिती ना, तुम्ही त्याच फॅमिलीतून आहेत ना, पण तुम्हाला बहीण नाही त्याच्यामुळे तुम्हाला माहित नाही. त्याच्यामुळे तसं शिक्षण आम्हाला दिलेले की बाई तो कसला बी असून दे, तुम्ही मस्त समजा त्या मुतारीत लोळून येत नाहीत, पण आम्हाला ते शिक्षण दिलेले, लोळून येत नाहीत तुम्ही, पण ते सांगितलेलं आहे मला, कसला बी असून दे, माझी चूक मी तुमची चूक कधी तिथं सांगायचं जाऊ द्या.
मी येतोय का मुतारीत निवडून? हं. हं.
जाऊ दे बाई म्हणते, माझी आई तर काय म्हणते माहिती का, तुम्ही काय मला भांडणात काय बोललात, मी तिला सांगायला आले का असं म्हणले तसं म्हणले, ती काय म्हणते मला, जाऊ दे म्हणती, विचार का आम्ही बी तेच केलं, आता संसार काढावा लागतो, थोडा राहावं लागतं.
हं. हं.
आबाला म्हणायला गेले, आबा हे असं असं करते तसं करते, तुम्ही मला एक वेळेस हाणलं होतं का?
हं.
मी आबाला म्हणायला गेलते, आबाला म्हणलं मला त्यांनी मारले, म्हणलं मला नाही राहायचं असं तसं. आबा मला काय म्हणले माहिती का, तुला एकदा मारले म्हणले, मी माझ्या बायकोला हप्त्यातून दोनदा मारित होतो म्हणले तरी ती राहिली, तसं राहावंच लागतं म्हणले, किती बी हाणलं आणि मारलं तरी.
हं.
कळलं का? आई बाबा कसे पाहिजेत माहिती का, लिकेला सपोर्ट करणारे पाहिजेत, म्हणजे सपोर्ट म्हणजे ते नान नको नाही असं सांगणारे नाही, पण त्या जाव्याला थोडंफार जागच्या जागा दाबणं हे करणं असं पाहिजे.
हं. हं.
माझे माय पडत गरीब आणि तुम्ही पडत आगाव, खरं सांगते तुम्हाला, त्याच्यामुळे सगळं घोडं पेन खातंय खरंच. तसे डोळे करायला काय झालं तुम्हाला, काय झालं तुम्हाला तसे डोळे करायला? खरं सांगितल्यावर कोणाला सख्या आल्यावर राग येतो खरं बोलल्या. एवढं बेकार तोंड करायला काय झालंय?
अवघड झालं जावायचं जात आपलं जावायचं आयुष्य लयच बेकार आहे मग.
जावायचं आयुष्य बेकार नाही.
हम्म.
तुम्ही देवाचे रोज पूजा करा आणि पाय धुवून प्यालात का तरी सुद्धा तुम्हाला असे सासरे भेटणार नाहीत. कारण का त्यांनी माझी बाजू घेऊन तुम्हाला आजपर्यंत कधीच वाकडा शब्द सुद्धा बोलले नाहीत. कळलं का?
मला ऐकू येते थोडं दमाने बोल.
बोललेले आहेत का सांगा मला कधी? एवढं सांगा फक्त मला. कधी तुम्हाला माझी बाजू घेऊन कधी भांडलेत ते आजपर्यंत?
अगं ते चांगले आहेत म्हणूनच माझं आयुष्य जरा जरा बरं आहे, नाही तर ते तुझ्यासारखेच असते का मग तर काहीच खरं नव्हतं माझं.
हां हां मी तरी नेमकं करते काय हो? करते काय मी सांगा मला. माझ्या अंगात एवढी काय खो खोड आहे ते मी तुम्हाला हाणते का मारते का काय करते मला सांगा. खोड काय?
काहीच करीत नाही, फक्त तोंड चालवितीस, तोंड लय चालते तुझं.
साधं बोललं तरी मी तुम्ही सांगा, मी फुगले तरी तुम्हाला बोलत जमत नाही. फुगले तरी मला म्हणतात कमन बारा वाजल्या, बोललं तरी म्हणतात बडबड करती. हिकडून मी हिकडून आला आणि हिकडून हिर मध्येच मी लोंब कळायला लागले. मध्ये पडी तर मरण ना.